सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे 5:30 वाजलेले होते. तर आज मी सकाळी ना 4 वाजता सुटलेली आहे, कारण आज पौर्णिमा होती आणि आमच्या इथली यात्रा पण आहे आज. म्हणजे आम्ही जिथं राहतो ना तिथं आज यात्रा असती. आमच्या इथं जे रेणुका मातेचं मंदिर आहे ना, तर त्या मातेचं ओहन निघतं, तर आज ते पण होतं. तर मग मी सकाळी 4 वाजता सुटलेले, घरातले कामं करून घेतले, झाडझूड, पोछा, बाहेरचं अंगण, रांगोळ सगळं करून घेतलं आणि लगेच मी उंबरठ्याचं पूजन करून घेतलेलं आहे 5:30 वाजता. तर इथं 5:30 वाजलेले होते. तर इथं माझं उंबरठ्याचं पूजन करून झालेलं आहे. इथं मी तुळशी मातेजवळ दिवा, अगरबत्ती आणि रांगोळसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर आपण असं सकाळी सकाळी पूजा केली ना, घरातलं वातावरण एवढं प्रसन्न होतं, एवढं छान वाटत होतं घरामध्ये. सगळीकडं धूप दिपाचा वास दरवळलेला होता आणि सगळे कामही लवकर करून झालेले होते. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं आता सकाळचे 7 वाजलेले होते, म्हणजे चांगलं उजेडलेलं होतं. तर नळ आलेले होते ना, तर इथं मग झाडांना पाणी टाकून देत होते, कारण चांगलंच ऊन तापायला लागलेलं आहे ना. तर इथं जे कुंड्यातले झाडं असतात ना, तर त्यांना दररोज पाणी द्यावं लागतं, नाही तर मग ते झाडं काय होतात, सुकल्यासारखे होतात. तर त्याच्यामुळे इथं आता दररोज नाही तर मग तिसऱ्या दिवशी दिलं तरी चालते, पण आता सध्या उन्हाळा असल्यामुळं मग दररोजही दिलं तरी चालतं, म्हणजे मी दररोजच देते आता सध्या तरी. आज आमच्या इथली यात्रा आहे, तर आम्ही संध्याकाळी देवीचं जे ओहन निघतं ना, तर त्या ओहनाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तसं मी तुम्हाला ते शेअरच करणार. तर चला, इथं सकाळी सकाळी ना देवपूजा करायची होती, पण त्याच्या अगोदर देवाचे दिवे घासून घ्यायचे होते आणि हे कप आहे ना खूप खराब झालेले आहे, तर हे सुद्धा घासून घ्यायचे होते. काल माझ्याकडं बिशीच्या ताई आलेल्या होत्या ना सगळ्याजणी, तर मग जास्तीचे कप काढले गेले, तर म्हटलं हे वरतीच ठेवलेले होते, हे कप काही मी जास्त वापरत नाही, तर मग म्हटलं चला आता काढलेलेच आहेत, आपण हे स्वच्छ करून घेऊ. आणि मी सकाळी लवकर उठलेली ना, तर बरेचसे कामं माझे लवकर आवरलेले. तर मग असे आपण जर लवकर उठून असे कामं केले ना, आपल्याकडं वेळही जास्त असतो आणि आपण असे शिल्लकचे कामही सुद्धा करू शकतो. तर इथं मी काय केलं, मग भैया पावडर असते ना, तर ती घेतलेली. इथं मी देवाचे थोडेसे दिवे घासून घेतलेले 2-4, आणि मग जी भैया पावडर जास्तीची होती ना, तर त्या भैया पावडरच्या साह्यानं म्हणजे हे कप असतात ना, कपाच्या दांड्या, आतला भाग, जे कोपरे कापरे सगळे असतात ना, तर ह्या भैया पावडरनं घासायचे, एवढे क्लीन होतात, म्हणजे एकदम चकचक असे हे कप होतात. मी दाखवते तसं तुम्हाला पुढं. तर इथं मग मी ब्रशच्या साह्यानं थोडंसं त्याला भैया पावडर लावून लावून असं हे कोपरे कापरे असे घासून घेतलेले. खरोखर हे नाही ना, एकदम चांगल्या पद्धतीनं असे कप क्लीन होतात आणि एकदम चकचक पण दिसतात. नवीन कप आणतो ना आपण, त्याच पद्धतीने हे कपसुद्धा दिसतात. तर इथं मी सगळे कप आहे ना, जेवढे कप होते तेवढे कप पूर्ण घासून घेतलेले. म्हणजे आता जास्त दिवस म्हणजे घासायचं काम नाही, खूप दिवस म्हणजे त्याला हात लावायचं कामच नाही. अधूनमधून मग मी ह्याच पद्धतीनं असे कप भैया पावडरनं घासून घेत असते. भैया पावडरही वापरली चालती, पितांबरीही वापरली तरी चालती. तर पितांबरीनं याच्यापेक्षाही चकचक होतात, कारण पितांबरी थोडीशी चरचर असते ना आणि भैया पावडर एकदम मऊसूत असते.
तर हे बघा, ह्या पद्धतीनं मी इथे हे पूर्ण कप क्लीन करून घेतलेले तुम्हाला दिसत असेल तर एकदम चकचक असे हे सगळे कप झालेले म्हणजे निघालेले. आणि थोडेसे दिवेसुद्धा घासून घेतलेले. हे बघा, ह्या पद्धतीनं सगळे असे हे कप मी म्हणजे घासून घेतले. आणि हे कप मी काही जास्त वापरत नाही, असं कोणी आलं गेलं तेव्हाच मी हे कप वापरत असते. तर कपांवर एकदम शायनिंगच येते. भैया पावडर जर आपण अशी लावून जर कप घासले ना तर त्याच्यावर अशी एकदम शाईन येते. इथं दिवेसुद्धा घासून घेतलेले. तर चला मी आता पटकन पूजा करते आणि तुम्हालाही शेअर करते की मी कशा पद्धतीने पूजा करते. तर चला, तर इथं माझी पूर्ण पूजा करून झालेली आहे. देवांना स्नान घालून त्यांच्या जागी स्थान देऊन आणि फुलंसुद्धा अर्पण करून दिलेले. आज पौर्णिमा असल्यामुळं लक्ष्मी दिवा लावलेला आहे. तसा मी एरवी काही तो दररोज लावत नसते, असं काही असलं पौर्णिमा अमावस्या तर तेव्हाच लावत असते. तर इथं मग छोटीशी रांगोळ टाकून घेतलेली. ही रांगोळ काही जास्त वेळ राहिली नाही, म्हणजे ती 10-15 मिनिटांनं देवांश तिथं गेला आणि ती रांगोळ त्यानं मिटून टाकली. तर मग मी ती लगेच काढून घेतलेलं होतं, मी काही ते मग जास्त वेळ ठेवलं नाही. त्याच्यामुळं मी रांगोळ काढत नसते जास्त, कारण देवांशीनं ठेवतच नाही. आणि देवांशनं जे कुंकाचे माझ्याकडं ठेवलेले मी देवाऱ्यात देवीसाठी, तर ते सुद्धा त्यानं पूर्ण त्याच्यावरती सांडून टाकलेलं होतं. त्याच्यामुळंच मी शक्यतोवर रांगोळ काढत नसते. तर इथं तुम्ही बऱ्याच वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर माझी तुळशी माता आहे ना सध्या एवढी हिरवगच्च झालेली आहे, एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा तिला एकदम छान अशी नवीन पालवी फुटलेली आहे. मी अगोदर ते ट्राय केलं आणि आता नंतर तुमच्यासोबत मी ते शेअर करते. सुरुवातीला मी पाहते, जर त्यानं त्याचा रिझल्ट आला तरच मग मी तुमच्यासोबत ते शेअर करत असते, नाही तर मग तसं काही करत नाही. तर इथं मी काय केलेलं आहे, 2 चमचे ना आपली चहा पावडर असते ना, आपण चहामध्ये जी चहा पावडर टाकतो तर ती 2 चमचे घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा हळदी पावडर टाकलेली आहे, म्हणजे हळद टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी माती घेतलेली आहे, 1-2 चमचाही टाकली तरी चालते माती. तर इथं मी हे पूर्ण मिश्रण तयार करून घेतलेले आहे आणि आपल्याला हे मिश्रण आहे ना, तुळशी मातेची जी माती टाकलेली आपण तुळशी माता ज्याच्यामध्ये लावलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ही माती टाकायची. तर हे मी जवळपास 15 दिवसापूर्वी ना ट्राय केलं होतं आणि आता मी तुमच्यासोबत ते शेअर करते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, यांना खरोखर आपल्या म्हणजे तुळशी मातेला हिरवी पालवी फुटते. तर इथं मी काय केलं होतं, 15 दिवसापूर्वी थोडीशी कटिंग करून घेतलेली होती तुळशी मातेची, मी ते काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही. ती कट केली आणि त्याच्यानंतर हे असं बनवून त्याच्यामध्ये ॲड केलं. त्या मातीमध्ये हे पूर्ण टाकून द्यायचं, हे मिश्रण असं बनवायचं. हळदी, त्याच्यामध्ये थोडीशी चहा पावडर, 2 चमचे चहा पावडर टाकली, हळदी टाकली आणि थोडीशी माती ॲड करून हे मिश्रण आहे ना पूर्ण त्या मातीमध्ये ते म्हणजे असं खालीवर खालीवर सगळीकडं पसरून द्यायचं. म्हणजे एक प्रकारचं आपण ते खत तयार केल्यासारखं. आणि हळदीमुळं काय होतं, जे जीव जंतू म्हणजे असतात ना मातीतले ते मरून जातात. बारीक किडे जे असतात ना, तुम्ही पाहिलं असेल तुळशी मातेच्या याच्यावरती असे बारीक किडे असतात, तर त्याचाही त्याला बराचसा फरक पडतो. त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी घातलं आणि इथं हे बघा, एकदम छान अशी नवीन पालवी फुटलेली, ही पूर्ण नवीन पालवी आलेली आहे. एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुळशी मातेला एवढी नवीन पालवी आलेली म्हणजे याचा काहीतरी फरक पडतो. मी हे यूट्यूबलाच पाहिलेलं होतं, तर त्याच्यामुळं म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. बऱ्याच जणांची तुळशी माता आहे ना उन्हाळ्यामध्ये वाळून जाते, खराब होते, त्यावरती रोगही पडतो आणि अशा नुसत्या काड्या काड्याच दिसतात. तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, यांना बराचसा म्हणजे चांगला फरक पडतो. थोडीशी कट करून घ्यायची आणि ह्या पद्धतीनं असं तयार करून त्याच्यामध्ये ॲड करायचं. त्याच्यानंतर ते दुपारचं मी काहीच शूट केलं नाही. मी स्वयंपाक बनवला होता, वरण भात भाजी पोळी खीर बनवली होती. आणि आज पौर्णिमा होती ना, आणि आमच्या इथले यात्रासुद्धा आहे देवीची, तर देवाला नैवेद्य दाखवला, तुळशी मातेला नैवेद्य दाखवला. पण हा संध्याकाळचा टायमिंग होता. तर इथं मग मी आज खिचडी, साधी सिंपल खिचडी बनवली होती आणि इथं मी तयार होत होते. आता रात्रीचे 11 वाजलेले, तर आम्हाला देवीच्या दर्शनाला जायचं होतं. जिथं देवीचं ओहन येतं ना, तर तिथं आम्हाला दर्शनासाठी जायचं होतं. तर इथं मग मी तयार झालेली होती, मी ड्रेसच घातलेला होता. तर आम्हाला म्हणजे लवकर दर्शन करून वापस यायचं होतं, कारण एवढी गर्दी असते, कारण सगळे आजूबाजूचे खेड्यावरले सगळे लोक आलेले असतात दर्शनासाठी. कोणाचे नवस असतात, कोणाचं 12 गाडे, म्हणजे खूप सारे त्याच्यामध्ये हे केले जातात, 12 गाडे असतात, तर तेही कोणाचे नवस असतात. तर मग त्याच्यामुळं आम्ही काही जास्त वेळ थांबणार नव्हतो, मग आम्ही लगेच घरी येणार होतो दर्शन करून. तर मधातच रस्त्यातच आम्हाला, तर रस्त्यात जाता जाता इथं मारुतीचं मंदिर म्हणजे हनुमंतरायाचं मंदिर होतं. तर मग तिथे देवांश आणि त्याचे पप्पा दोघं दर्शनासाठी गेले. आज हनुमान जयंतीसुद्धा होती ना, तर त्याच्यामुळे जास्त गर्दी होती. आणि मग आम्ही इथं नंतर देवीसाठी दर्शनाला आलो. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं एक सुरुवातीला पहिले एक घंटा वाजवला जातो आणि तो एका सुरामध्ये म्हणजे एका याच्यातच तो वाजवला जातो. आणि खूप सारे इथं असे फटाके फोडले जातात, कारण इथं देवीचं जो ओन असतं ना, तर ते खूप वेळ म्हणजे जास्त वेळ इथं उभं राहतं, कारण खूप सारे आजूबाजूचे खेड्यावरले लोक असतात ना इथं, तर मग ते दर्शन घेतात. तर मग इथंच ती जास्त वेळ उभी असते. तर इथं जवळपास अर्धा एक तास हे फटाकेच फोडले गेले. आणि त्याच्यानंतर मग पाठीमागून जे घंटा वाजवत होते ना, त्याच्या पाठीमागे देवीचं ओहन होतं. तर इथं ही देवीचं काही होतं ते चाललेलं होतं, अशी पालखी चाललेली होती देवीची. तर हे बघा, इथं हनुमंतरायाचा एक शीन असा बनवलेला होता, म्हणजे हे मारुती राय आहे. तर तेही तिथून चाललेले होते आणि त्याच्यानंतर पण पाठीमागून देवीचं ओहन आलेलं आहे. तर हे बघा, इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटतं ते पाहून, एवढं सुंदर बनवलेलं असतं ते देवीचं ओहन, तर खूप समाधान वाटतं ते पाहून. आणि सगळ्यांच्या नवसाला पावणारी, सगळ्यांच्या दुःखाचा नायनाट करणारी, सगळ्यांच्या जीवनात सुख आणणारी, सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करणारी, सगळ्यांच्या नवसाला पावणारी अशी ही रेणुका माता, म्हणजे इथलं हे आराध्य दैवत. तर हे बघा, इथं इतकी सुंदर अशी ही देवीचा मुखवटा बनवलेला असतो. इतकं प्रसन्न वाटतं ते पाहून आणि खूप समाधान वाटतं. तर चला, इथं तुम्हाला मी छान आज आमच्या इथलं रेणुका मातेचं ओहन दाखवलं. तर चला, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला इथं दिसत असेल तर एवढी गर्दी आहे. मी हे खूप म्हणजे खूप लांबून शूट घेतलेलं आहे. मी म्हणजे जवळ जाण्याची आपली हेच नव्हती, कारण एवढी गर्दी होती तिथं, भयानक गर्दी होती. तर हे मी खूप लांबून घेतलेलं शूटिंग आहे. एकदम व्यवस्थित आणि नियोजनरित्या हे सगळं पार पाडलं जातं. आणि इथं सगळं म्हणजे पोलीस प्रोटेक्शन आणि अग्निशामक दलाच्या गाड्या, पोलीस व्हॅन सगळं इथं म्हणजे उपलब्ध असतं. ते सगळं सोबतच असतं. आता ह्या पाठीमागं आहे ना देवीच्या, तर अग्निशामक दलाच्या गाड्यासुद्धा आहे, पोलीस व्हॅन आहे, म्हणजे सगळं काही त्याच्यामध्ये म्हणजे पाठीमागं असतं. इथं नारळ अर्पण केलं जातं, तर त्याच्यासाठी एक मोठं ट्रॅक्टरसुद्धा त्यांनी ते नारळांसाठी पाठीमागच्या साईडनं लावलेलं असतं. तर इथं हे सगळं असं नियोजन केलं जातं. इथं तुम्हाला दिसत असेल तर ही अग्निशामक दलाची गाडी चाललेली आहे. तर चला, इथं तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर हे पण सांगा आणि आमच्या इथलं देवीचं ओहन तुम्हाला आवडलं का हे पण सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया पण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.